राज्याचे आरोग्य आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री यांच्या स्वतःच्याच जिल्ह्यात कोल्हापूरच्या सी पी आर रुग्णालयात एक संतापजनक प्रकार समोर आलाय. भर पावसात एक मृतदेह तब्बल एक तासाहून अधिक वेळ उघड्यावर भिजत पडून होता आणि त्या ठिकाणी कोणताही रुग्णालय कर्मचारी वा अधिकारी लक्ष देत नव्हता. ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी असून शासनाच्या भोंगळ कारभाराचं हे एक ठळक उदाहरण आहे. विशेष म्हणजे ही घटना त्या जिल्ह्यात घडली आहे जिथून राज्याचे आरोग्य आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री स्वतः निवडून आलेत. प्रशासनाचा गंभीर हलगर्जीपणा आणि व्यवस्थापनातील अकार्यक्षमता यावर नागरिकांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. मृत व्यक्तीच्या नातेवाईकांनीही अश्रूंमधून संतप्त भावना व्यक्त केल्या आहेत. घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानं आरोग्य यंत्रणेवर मात्र आता प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. संबंधित खात्याचे मंत्री याच जिल्ह्यातील आहेत, तिथं जर अशी अवस्था असेल तर इतर ठिकाणी काय होत असेल असा प्रश्न मात्र या निमित्तानं उपस्थित होतोय.